जालन्यात मुलीच्या छेडछाडीला विरोध केल्यामुळे तिच्या वडिलांना लाठीकाठीने मारहाण केल्याची घटना घडली आहे. जालना शहराजवळील निधोना रोडवरील यमुना रेसिडेन्सीमधील ही घटना असून या घटनेचा व्हिडिओ समोर आला आहे. जालना शहराजवळील निधोना रोडवरील यमुना रेसिडेन्सीमध्ये ही घटना घडली असून या प्रकरणी जालन्यातील चंदनझिरा पोलीस ठाण्यामध्ये मारहाणीसह ॲट्रॉसिटी कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला. या प्रकरणी पोलिसांनी दोन संशयित आरोपींना अटक देखील केली आहे.
सर, मला काय सांगाल की आपल्या या ठिकाणी अ, एका वडिलांना दोन टवाळखोरांनी मारहाण केल्याचा प्रकार घडलेला आहे. या प्रकरणात आतापर्यंत किती जणांना अटक केलेली आहे आणि काय नेमकं प्रकार प्रकरण काय आहे?
आतापर्यंत जे मुख्य आरोपी आहेत मारहाण करताना जे व्हिडिओमध्ये दिसत आहेत त्या दोघांनाही अटक केलेली आहे. आणि हा प्रकार ते शेजारी शेजारी राहतात एका कॉलनीमध्ये, यमुना रेसिडेन्सीमध्ये. तर ते बऱ्याच दिवसापासून त्यांचा वाद चालू होता. तर त्याच्यामध्ये पहिले एक एन सी पण दाखल आहे आणि काल त्यांचं ते एक मुलीकडे का पा बघतोस असं त्या मुली मुलाच्या मुलीच्या वडिलांनी विचारल्यामुळं त्यात वाद झाला. वादाचं रूपांतर हाणामारीत झालं. त्याच्यामध्ये फिर्यादी आहेत गणेश पट्टे यांच्या फिर्यादीवरून कलम एकशे नऊ बी एन एस ॲट्रॉसिटी आणि राईटच्या कलमांवरून गुन्हा दाखल केला आहे.
एकूण यात आरोपी किती आहे आणि किती जणांना आपण अटक केली?
दोन मुख्य आरोपी जे मारहाण करतात ते मुख्य आरोपी अटक केले आहेत. दोन त्यांना पण मार आहे, ते ॲडमिट आहेत दवाखान्यामध्ये. त्याची आई आणि दुसरे एक महिला आहेत त्या अटक आहेत. बाकी आरोपींचा शोध चालू आहे. आमचे तीन पथकं तयार केलेत आम्ही, तिन्ही पथक शोध घेत आहेत.
अ, यात वडिलांना मारहाण झाल्याचं प्राथमिक दृश्य दिसत आहे. त्यांची प्रकृती कशी आहे आणि आपण ते
नाही, चांगले आहे, ते डिस्चार्ज झाले आहेत. तात्काळ उपचार करून त्यांना सिव्हिल हॉस्पिटलमधून डिस्चार्ज केलेला आहे कालच.
एकूण एकूण जखमी किती आहे?
दोन जखमी आहेत, हे वडील वडील आणि एक ते मुलगीला मार आहे.
जालना जिल्ह्यातील खरीप पीक पावसाअभावी संकटात आली आहेत. गेल्या पंधरा दिवसांपासून जिल्ह्यातील अनेक भागात पाऊस नाही, त्यामुळे सोयाबीन, कपाशी, मका ही पिकं पावसाअभावी संकटात आली आहेत. पाऊस नसल्याने शेतकरी हवालदिल झाला आहे. सध्या पावसाने दडी मारल्याने सोयाबीनची पाने पिवळी पडत असून ऐन दुपारच्या वेळी सोयाबीन जमिनीवर माना टाकत आहे. मधून मधून पावसाची रिमझिम जरी असली तरी पिकांना वाढीसाठी हा पाऊस दिलासादायक ठरत आहे. त्यामुळे मोठा पाऊस पडावा या प्रतीक्षेत सध्या शेतकरी आहेत.
अं, पाऊस नाही आहे. लोकांनी स्वतःजवळचे पैसे खर्च करून कोणी सोनं गहाण ठेवून मा मालाची बराबरी केली आज आणि पाऊस नसल्यामुळं खूप मोठं संकट आलेलं आहे शेतकऱ्यांवर. आज पंधरा दिवसापासून पाऊस नाही आहे आणि बिलकुल माल सुकून चाललेले आहे. काय नाव आपलं? अशोक पारे.
सावंतवाडी कारागृहाची संस्थाकालीन किमान शंभर वर्षाहून अधिक जुनी असलेली मुख्य संरक्षण भिंत गेल्या तीन दिवसांपासून सुरू असलेल्या संततधार पावसामुळे कोसळली. या घटनेमुळे कारागृहाच्या सुरक्षेवर प्रश्नचिन्ह निर्माण झाले असून घटनेची माहिती मिळताच अनेकांनी घटनास्थळी धाव घेतली.
पावसाळ्याच्या सुरुवातीलाच भिवंडीतील अनेक रस्त्यांवर खड्ड्यांचे साम्राज्य पसरले असून रस्त्यांवर पडलेल्या खड्ड्यांमुळे प्रवाशांना जीव मुठीत घेऊन या खड्डेमय रस्त्यावरून प्रवास करावा लागत आहे. तर या खड्डेमय रस्त्यामुळे भिवंडीत अंतर्गत व मुख्य रस्त्यांवर वाहतूक कोंडीची समस्या गंभीर बनली आहे. त्यामुळे प्रवाशांचे प्रचंड हाल होत आहेत. भिवंडीतील खड्डेमय रस्त्यांकडे प्रशासनाचे लक्ष नाही, याबाबत नागरिक आश्चर्य व्यक्त करत आहेत. कल्याण नाका ते वाझारपट्टी नाका परिसरात मोठ्या प्रमाणावर खड्डे पडले असून भिवंडी शहराचा विचार करता एम I R D एच्या माध्यमातून महानगरपालिका व राज्य शासनाच्या निधीतून शहरात कोट्यवधी रुपये खर्च करून रस्त्यांचे काँक्रिटीकरण करण्यात आले आहे. तर अंतर्गत रस्त्यांवर पावसाळ्यापूर्वी डांबरीकरण करण्यात आले असून मात्र ठेकेदार व महानगरपालिका प्रशासनातील जबाबदार अधिकाऱ्यांच्या दुर्लक्षित कारभारामुळे शहरातील अनेक रस्त्यांची सध्या चाळण झाली आहे. खड्ड्यांमध्ये दुचाकी वाहन चालताना प्रवास करताना आपला जीव मुठीत घेऊन प्रवास करावा लागत आहे. तर शहरातील उड्डाण पुलांवर देखील खड्डे पडण्यास आता सुरुवात झाली आहे. त्यामुळे शहरातील वाहतूक कोंडीची समस्या अत्यंत गंभीर बनली असून धामणकर नाका ते वंजारपट्टी नाका रस्त्यावर प्रचंड वाहतूक कोंडी होताना दिसत आहे.
या रस्त्याला एक महिना पण आला, डांबरी रस्ता झाला, परत तो खड्डे झाले त्याच्यामध्ये. ते ते ब्लॉक बसवले ते बी रस्ता उघडून आला लिबर्टीच्या हॉटेलच्या बाजूला.
प्रशासनाला काय म्हणतात?
प्रशासन काय लक्ष देत नाही ना काही, प्रशासन काय लक्ष देत नाही.
जे आता रस्त्याचे
हे जबाबदारी कोण आहे? म्युन्सिपाल्टी आहे का कोण आहे याचा जबाबदार?
जे आता कर्मचारी जे अ, खड्डे बुजवण्याचे काम करतात त्यांना काय
ते काय ते खड्डे बुजून काय आहे? साईड साईडला होतात गाड्या गेले का खड्डे, पब्लिकच्या अंगावर चिखल उडतोच. याचा मतलब काय आहे अजून?
त्रास काय होतात?
त्रास हे चिखल उडतो ना सगळा, म्हणजे पाय मागतात लोकांचे.
प्रशासनाला तुम्ही काय बोलतो?
प्रशासनाला काय बोलणार यांना? त्यांची महागलती आहे यांची. प्रशासन खाली खड्डे माती टाकणार, बुजवणार, दुसरं काय आहे?
पुणे ते बँगलोर राष्ट्रीय महामार्गावर वाघवाडी फाट्याजवळ मुंबईतील डॉक्टर महिलेने आत्महत्या केल्याचा धक्कादायक प्रकार उघडकीस आला आहे. महिलेने स्वतःच्या हातावर आणि गळ्यावर ब्लेडने वार करून घेत आत्महत्या केली आहे. दरम्यान या प्रकरणाची सखोल चौकशी व्हावी असे उपसभापती डॉक्टर नीलम गोऱ्हे यांनी पोलीस प्रशासनाला निर्देश दिले आहेत.
इस्लामपूर वाळवा या ठिकाणी राहणाऱ्या होत्या आणि तालुका वाळव्यामध्ये, आणि त्या हाताच्या नसा कापून त्यांनी त्या जखमी अवस्थेमध्ये पोलिसांना सापडल्या. ही फार गंभीर घटना आहे. कशामुळे एवढ्या त्या तणावाखाली गेल्या होत्या आणि काय परिस्थितीमध्ये त्यांनी ह्या त्यांना कोणी करण्यास भाग पाडलं का काय झालं हे चित्र स्पष्ट नाही आहे. परंतु गेल्या काही महिन्यांमध्ये महिला डॉक्टरांच्या अशा प्रकारच्या आत्महत्या किंवा हत्या अनेक जिल्ह्यांमध्ये होत आहेत. म्हणून मी उच्च विद्याविभूषित असे जे वैद्यकीय व्यावसायिक आहेत त्या सर्व कुटुंबांना विनंती करेन की आत्महत्या असेल किंवा हत्या असेल या संदर्भामध्ये काही तणाव असतील किंवा काही प्रश्न असतील तर स्वतः ते डॉक्टर असले तरी त्यांनी समुपदेशकांची मदत घेणं आवश्यक आहे. तसंच सांगली पोलिसांना पण आम्ही संपर्क केलेला आहे आणि उपसभापती कार्यालयाच्या मार्फत या घटनेमध्ये जे काही सत्य असेल ते समोर यावं आणि यामधल्या घटना अशा परत घडू नये या दृष्टिकोनातून पावलं उचलली जाणं आवश्यक आहे.
पावसाळा सुरू असल्याने महावितरण विभाग व महानगरपालिकेच्या कर्मचाऱ्यांनी विद्युत खांबांवर केलेली झाडाची कटाई करून फांद्या किंवा छोटी झाडं ही त्याच ठिकाणी पडून आहेत. तसेच नाल्यातील कचरा भरपूर प्रमाणात वाढल्यामुळे घाणीचे साम्राज्य निर्माण झाले आहे. यामुळे नागरिकांचे आरोग्य धोक्यात आहे. या विषयावर भीम ब्रिगेड संघटनेच्या वतीने आक्रमक भूमिका घेण्यात आली. रस्त्याने कचरा ओढत थेट महानगरपालिकेच्या कार्यालयात नेण्यात आला व महानगरपालिकेच्या प्रशासन स्वच्छता कंत्राट विरोधात घोषणाबाजी करण्यात आली. महानगरपालिका आयुक्तांनी लवकरच यावर मार्ग काढू असं आश्वासन दिलं आहे.
पण फक्त यासाठी आहे, जनतेसाठी आहे. भीम ब्रिगेड महाराष्ट्र संघटनेच्या वतीने आज आम्ही हे कमीत कमी तीन महिन्यापासून हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक पुंडलिक बाबा कॉलेजसमोर पडलेलं आहे. त्याच्यानंतर ज्ञानमाता शाळेसमोर आहे, होली क्रॉससमोर आहे, पूर्ण तिच्या नाल्याही भरलेले आहे, गवत पूर्ण वाढलेलं आहे. याच्यावर याच्यावर बसून कीटकनाशक बसून याच्यावर आपल्याला लो लेकरांना डेंग्यूसुद्धा होऊ शकते. त्यानंतर राहुलनगर प्रभागामध्ये जर जाण जाऊन पाहाल तुम्ही, सिद्धार्थनगर असेल, भीमनगर असेल, या ठिकाणच्या नाल्या, नवसारी असेल, फेजरपुरा असेल, वडरपुरा असेल, या ठिकाणी आम्ही फिरून आलो. पूर्ण फोटो आहे आमच्याकडे, पूर्ण नाल्या भरलेल्या आहे, कचरा पूर्ण रस्त्यावर पडलेला आहे, म्हणजे पूर्ण पायमल्ली होत आहे. जो नियम आहे त्याची पूर्ण पायमल्ली ठेकेदार करत आहे. जर ठेकेदाराला म्हटलं की बा हे असं उचलत नाही तर हमारे पीछे हे आमदार आहे, वो खासदार आहे, म्हणजे याच्या धवसा देतात, लोकप्रतिनिधीच्या धवसा देतात. आणि एस आयला आम्ही चार दिवसापासून म्हणजे आठ दिवसापासून फोन करून आलो एस आयला. त्यातून जीवन राठोड यांना इथं बोलावून घ्या, जर खोटं बोलत असेल तर तुमची चप्पल माझी पाठ. त्यांना बोलावून घ्या की मी त्यांना किती वेळ भेटायला आलो इरविन चौकामध्ये, किती वेळ त्यांना फोन केला, पण मात्र ते फक्त एकच मध्ये उचलतो उचलतो उचलतो, पण त्यांनी आजपर्यंत उचललं नाही. मी त्यांना सांगितलं होतं की राठोड साहेब जर तुम्ही आज उचललं नाही तर मी हे पूर्णचं पूर्ण आयुक्त मॅडमच्या कॅबिनमध्ये घेऊन जाणार. म्हणून आज शब्दाला मान देऊन आम्ही आज ते घेऊन आलो आणि मॅडमला हे गवत आणि हे भेट देणार आहे. जय भीम, जय संविधान.
आंतरराष्ट्रीय सहकार वर्ष दोन हजार पंचवीसच्या अनुषंगाने जिल्हा उपनिबंधक सहकारी संस्था नांदेड कार्यालयामार्फत सहकार दिंडीचे सहकारचे समृद्धी तसेच सहकारातील विविध उपक्रमांबाबत जनजागृती करण्यासाठी सहकार विभागातर्फे आयोजन करण्यात आले होते. सदर दिंडी नांदेड जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक नांदेड ते जिल्हाधिकारी कार्यालय नांदेड अशी काढण्यात आली. सहकार दिंडीच्या अनुषंगाने यात सर्व सहकार कार्यालयातील अधिकारी, कर्मचारी तसेच कृषी उत्पन्न बाजार समिती सहकारी व सहकार विभागाच्या विविध शासकीय उपक्रमास शुभेच्छा देखील दिल्या आहेत.
पुणे रेल्वे मंडळाचे वरिष्ठ रेल्वे अधिकारी पी के पाठक यांनी येवला रेल्वे स्थानकाला भेट दिली असता यावेळी राष्ट्रवादी शरद पवार गटाच्या पदाधिकाऱ्यांनी समस्यांचा पाढा रेल्वे अधिकाऱ्यांपुढे वाचला. झेलम एक्सप्रेसला थांबा तसेच प्लॅटफॉर्मची संख्या वाढवणे, इतर दोन एक्सप्रेसला थांबा द्यावा, डेमो गाडीचा होल्ट टाइम वाढवावा तसेच येवला रेल्वे स्थानक अद्ययावत करावे अशा विविध मागण्या अधिकाऱ्यांकडे केल्या आहेत.
दिंडोरी लोकसभेचे खासदार आदरणीय भास्कररावजी भगरे सर यांनी आदरणीय आमचे नेते माणिक भाऊ शिंदे यांच्या विनंतीनुसार त्यांचा प्रतिनिधी म्हणून तेवीस तारखेला D R M office Pune येथे बैठकीला मला पाठवले होते. येवले रेल्वे स्टेशनवरील अनेक समस्यांबाबत तेथे निवेदन दिले होते. त्याच अनुषंगाने आज डी आर एम सरांनी त्यांच्या ऑफिसमधले सिनियर इंजिनियर पाठक सर यांना आज येवला स्टेशनला व्हिजिट करण्यासाठी बोलवले होते. येवले स्टेशनवरील सर्व समस्या, प्लॅटफॉर्म नंबर दोन, महाराष्ट्र महाराष्ट्र एक्सप्रेसला असलेले कमी डबे, रिझर्वेशन खिडकी, अमरावती पुणेला स्टॉप, दादर शिर्डीला स्टॉप, त्यानंतर एक कालका साईनगर विकली गाडी चालते तिला स्टॉप, असे चार ते पाच गाड्यांची मागणी त्यांच्याकडे केलेली आहे. या रेल्वे स्टेशनवरून जवळपास चोवीस कोटी रुपये वर्षाला केवळ कांद्याच्या रॅकमुळे भाडं सरकारला मिळतं. जर एवढ्या प्रमाणात येवले स्टेशनवरून तुम्हाला भाडं मिळतं तर मग आमच्यासाठी एक तीन चार गाड्यांची व्यवस्था इथे प्रवाशांना झाली पाहिजे. डी आर एम सरांच्या ऑफिसमधून आलेल्या पाठक सरांनी आम्हाला सकारात्मक याबद्दल प्रतिसाद दिलेला आहे व आठ पंधरा दिवसामध्ये तुम्हाला या सर्व विषयांचा खुलासा मी करतो असं सांगितलेलं आहे. या शहर हे ऐतिहासिक शहर आहे. इथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची मुक्तीभूमी आहे. तात्या टोपेंचं भव्य स्मारक इथे बनत आहेत. येथे मोठे मोठी कॉलेजेस आहे. कोटमगाव देवीचं मोठं मंदिर संस्थान इथे आहे. येथे जवळपास पाच हजार माग मागावर काम करणारे हातमाग आहेत. पाच हजार मुले जवळपास पुन्हा येवला अपडाऊन करणारे शिक्षक विद्यार्थी आहेत. त्यामुळे आम्ही इथे जास्तीत जास्त गाड्या थांबाव्यात ही, ही विनंती सरांना केली आहे.
थकीत विलंबांवरून रत्नागिरी जिल्ह्यातील ठेकेदार संघटना आक्रमक झाली असून जिल्ह्यातील पाचशेहून अधिक ठेकेदारांची सातशे ते आठशे कोटींची बिलं लटकली गेल्यामुळे कामाचे पैसे मिळत नसल्याने ठेकेदार हतबल आर्थिक कोंडीमुळे बँकेची देणी थकली आहेत. शासनाकडून गणेशोत्सवापूर्वी बिलं मिळावीत यासाठी ठेकेदारांचं प्रशासनाला निवेदन जिल्ह्यातील बहुसंख्य ठेकेदार उपस्थित होते.
रत्नागिरी जिल्ह्यातील आम्ही सर्व ग्रासलेले ठेकेदार कलेक्टर साहेबांना निवेदन देण्यासाठी इथं आलेलो आहोत. मी स्वतः चिपळूण तालुक्यातील अध्यक्ष सुरेश चिपळूणकर आणि आता जमलेले आमचे सर्व ठेकेदार बंधू, मग गुहागर तालुक्यातील ठेकेदार बंधू असतील, खेड तालुक्यातले असतील, मंडणगड, दापोली, संगमेश्वर, देवरुख, लांजा, राजापूर, रत्नागिरी अशा सर्व तालुक्यातील या जिल्ह्यातील ठेकेदार आज ग्रास ग्रासलेले आहेत. पैशाअभावी आज चिपळूण ठिकाणी सुद्धा शंभर ठेकेदार उपस्थित असताना आम्ही रत्नागिरीपर्यंत त्यांना आणू शकलो नाही, ही आमची खंत आहे. तरी आम्हाला पाच पन्नास लोकांना जेवढं येणं शक्य होतं तेवढं चिपळूणातून मात्र आम्ही इथे आलेलो आहोत. बंधूंनो, मुद्दामून सांगू इच्छितो की आम्ही गेले चार वर्ष काम करतोय, परंतु या चार वर्षामध्ये तिमाही हप्ता जो येतो तो तिमाही हप्ता आम्हाला कुठल्या ना कुठल्या तरी हेडमध्ये पाच ते दहा टक्क्यांनी पेमेंट मिळतंय. आणि आमची ही अवस्था पाहता फार दयनीय अवस्था आहे. ही अवस्था म्हणजे बँकवाले घरात येऊन बसतायत, आमच्या कार्यालयात येऊन बसतायत आणि त्यांना आम्ही कितीही खरं बोलण्याचा प्रयत्न केला तरी ते आमच्यावर आज विश्वास ठेवायला तयार नाही आहेत. एक ठेकेदार म्हणजे कुठला तरी कुठला तरी वाईट माणूस आहे अशी त्यांची आज भावना तयार झालेली आहे. आणि म्हणून आम्ही एवढे दुःखी आहोत, एवढे दुःखी आहोत की कुठल्या तरी वाईट हेतूला आमचा हा ठेकेदार जाऊ नये एवढीच मी परमेश्वराला प्रार्थना करेन की आज महाराष्ट्रात जर बघितलं तर माझ्या माहितीप्रमाणे साठ ते पासष्ट ठेकेदाराने आमच्या आत्मदहन केला नाही, परंतु आम्ही आजपर्यंत संयमतेने काम करतोय. फक्त आमची विनंती एवढीच आहे की आपल्याला जर शंभर टक्के पैसे देता येत नसतील तर नका देऊ, परंतु कमीत कमी आम्हाला पन्नास टक्के तरी रक्कम द्या की जेणेकरून आमचे बँक असतील, फायनान्स असतील किंवा एकमेकांच्या व्यवहारात असलेले देणेकरी असतील यांना आम्हाला पेमेंट देता येईल. एवढीच आमचं शासनाला विनंती राहील.
साधारणतः जिल्ह्यातील किती कोटी रुपये थक थकलेले आहेत?
किती ठेकेदार आहेत?
सुमारे माझ्या माहितीप्रमाणे सातशे ते आठशे कोटी रुपये जिल्ह्याचे थकीत आहेत आणि मार्च नंतर सुद्धा काही कामं केलेली आहेत, त्यांची अजून प्रत्येक डिव्हिजनला बिलं आलेली नाहीत. ती आम्ही त्यांना विनंती करतोय की लवकरात लवकर बिलं रेकॉर्ड करून आमची डिव्हिजन लेवलला बिलं आपण सबमिट करावी अशी त्यांना विनंती केलेली आहे.
किती ठेकेदार आहे साधारण?
सुमारे माझ्या माहितीप्रमाणे जिल्ह्यात पाचशे ते सहाशे ठेकेदार आहेत आणि याच्यातही आणखीन सुभे आहेत, सोसायटी आहेत, या सर्वांची बिलं आज थकलेली आहेत.
बीडच्या जिल्हाधिकारी कार्यालयासमोर एका उडपी हॉटेलमध्ये सुरू असलेल्या शिवभोजन केंद्राला जिल्हा प्रशासनाने अखेर कुलूप ठोकले आहे.